हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना मी मांडलेले विषय आवडत आहेत, तुम्ही मला असाच साथ सपोर्ट देत आहात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. कधी कधी बघा आपल्याला मनोमन असे वाटत असते, एखादी व्यक्ती जर आपल्या मनासारखं वागतच नसेल ना, ऐकतच नाहीये काही केल्या, तर आपण बऱ्याच वेळा त्यांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो. ती व्यक्ती सुधारावी यासाठी तिच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा म्हणून काही ना काही चांगली गोष्ट त्यांना सांगण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करत असतो, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. मग अशा वेळेस वाटतं, मनात येतं की जर ही व्यक्ती माझ्या वशमध्ये जर आली असती तर हिने माझं किती ऐकलं असतं या व्यक्तीने आणि किती चांगलं जीवनामध्ये झालं असतं. येतो की नाही असा विचार मनामध्ये? कळत नकळत येतो. आपला त्यामागचा काही जो भाव असतो किंवा जे इंटेन्शन असतं ते वाईट नसतं. काही लोकं आहेत अशी की ज्यांचं वाईट इंटेन्शन असतं किंवा एखाद्याचं वाईट व्हावं यासाठी वशीकरणासारखे प्रयोग ते वाईट गोष्टींसाठी देखील करतात. पण आपला जो भाव आहे, जो भाव मी सांगते तो मग तुम्ही आपली मुले असतील किंवा काही आपल्या बहिणी आहेत, त्यांचे मिस्टर असतील की जे व्यसनाच्या अधीन झालेली आहेत, त्यांचं घरात लक्ष नाही आहे अजिबात, मुलांना बघत नाहीत, कामात देखील लक्ष नाही आहे, काय करतोय तेच त्यांचं त्यांनाच कळत नसतं. मग अशा वेळेस त्या व्यक्तीचे जीवन सुधारावं, त्याने स्वतःचा घर संसार सुखाने सांभाळावा असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. याच प्रकारे अनेक जणांना, म्हणजेच फक्त स्त्रियांनाच वाटते असे नाही आहे, तर बरेच असे पुरुष देखील आहेत, आपले असे भाऊ देखील आहेत बरेच की ज्यांना चांगले व्हावे असे वाटते. तर त्यांच्यासाठी चांगल्या भावनेनं केलेलं वशीकरण हे तुमच्यासाठी आज मी खास टॉपिक आणलेला आहे. एखाद्या वरदानाप्रमाणे कसं काम करू शकतं हे आपण सात्विकरित्या केलेलं वशीकरण ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण सगळं व्यवस्थित तुम्ही विधीपूर्वक कसं करायचं आहे ते तुम्ही ऐकून घ्या. व ज्यांना ज्यांना ह्याची गरज आहे, मनापासून कळकळ आहे तुमची, एखाद्याचं चांगलं व्हावं, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही ऐकल्यानंतर लगेच तुम्ही त्यांच्यासाठी पाठवून देऊ शकता. याच प्रकारे आता तुम्ही असं बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे की वशीकरण, वशीकरण म्हटलं की एक निगेटिव्ह वाईब्स किंवा निगेटिव्हच आपल्या डोक्यात येतं. अरे बापरे, वशीकरण कारण बऱ्याच लोकांनी या गोष्टीचा वाईट दुरुपयोग केलेला आहे. मग त्यामुळेच हे एका वरदानाप्रमाणे देखील काम करते, एखाद्याचं आयुष्य सुधारू शकते. तर हे अजिबात कोणाच्याही डोक्यामध्ये येत नाही. तर त्यासाठी आजचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. समोरचा व्यक्ती तुमच्या शब्दाबाहेर जाऊ नये किंवा त्या व्यक्तीने तुमचं सगळं ऐकावं व त्याचं सगळं चांगलं व्हावं यासाठीच आजचा हा उपाय असणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर असं करू नका बिलकुल. लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, कारण तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब माझ्यासाठी खरंच खूप मोठं मोटिवेशनचं काम करतं. मला एक मोठी उमेद मिळते यामधून. आणि आणखी एक मला तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्ही चुकीची नियत ठेवून, चुकीचा भाव ठेवून आपल्या व्यक्तीला वश करण्यासाठी या प्रयोगाचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला तर हा उपाय काहीच काम करणार नाही, फलीभूत होणार नाही. तुम्हाला हे करणं सरासरी चुकीचं ठरणार आहे. म्हणूनच हा प्रयोग कोण कोण करू शकतं ते बघूया. ज्या आईवडिलांना आपला मुलगा पूर्णपणे व्यसनात बुडालाय असं वाटते, त्याला बाहेर काढायचं आहे त्यातून, वाईट संगतीतून, वाईट मित्र मैत्रिणी आहेत किंवा वाईट मित्र आहेत जे त्याला वाईट संगत लावतायत, असे जर आहे त्यातनं सोडवायचं आहे तर याचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता या उपायाचा. जर तुमची पत्नी किंवा तुमचा पती तुमच्याशिवाय अन्य कोणाकडे आकर्षित होत आहे असं तुम्हाला जाणवत आहे किंवा तुम्हाला माहीत आहे तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण तुमचं वैवाहिक जीवन वाचवण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तुमचं प्रेम परत मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, त्यामुळे निश्चितच तुम्ही हा उपाय केलाच पाहिजे. किंवा मग आपले असे कुणी पती किंवा पत्नी, नातेवाईकांमधील असं कोणीतरी जवळचा व्यक्ती जो तुमच्यापासून लांब आहे किंवा नाराज आहे, रागवलेला आहे, काही भांडणं झाल्यामुळे, कुणाच्या तरी वाईट शिकवण्यामुळे त्याचं वागणं तुमच्याशी बदललं, एकदम चांगलं वागतच नाहीये, दुसऱ्यांच्या वाईट सल्ल्याने तुमच्या विरुद्ध वागत आहे, तुम्हाला त्रास होईल असं, त्यामुळे तुम्हाला शारीरिक किंवा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे, तर हा प्रयोग तुम्ही जरूर जरूर केला पाहिजे आणि याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. तर करायचंय काय नेमकं आता हे बघूया आपण. आता काय करायचंय आपल्याला, सात अखंड लवंगा पाहिजेत, म्हणजे लवंग आपल्याला लागणार आहे या उपायासाठी. ज्या लवंग बघा फूल असलेली असते पुढं, ती आपल्याला हवी आहे, कारण लवंग ही स्वतःच तिच्यामध्ये असलेल्या गुणांमुळे अनेक प्रकारच्या निगेटिव्हिटींना पळवून लावण्याची ताकद ठेवते. ही एवढीशी लवंग जी आपण मसाल्यांमध्ये वापरतो, बिर्याणीमध्ये वापरण्यासाठी सगळ्यांना माहीत असणार आहे, तर तीच लवंग आपल्याला पाहिजे. सात अशा घ्यायच्या आहेत.
कारण तुटलेली वगैरे घ्यायची नाही, अर्धवट तुटलेली अशी चेंबट वगैरे, व्यवस्थित चांगली घ्यायची आहे. त्यासोबत आपल्याला मध लागणार आहे, छोटीशी बॉटल मधाची घेऊन या. त्याचसोबत कापूर लागणार आहे, कापराची डबी घेऊन या. भीमसेनी कापूर जर तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम. भीमसेनी कापूर तुम्ही मागू शकता पूजा भांडाराच्या दुकानामध्ये, तिथं मिळतो. नाही मिळाला काही हरकत नाहीये, साधा कापूर घ्या. त्या कापराची एक डबी तुम्ही घेऊन ठेवा. त्यानंतर हा जो प्रयोग आपल्याला करायचा आहे किंवा ज्या व्यक्तीसाठी आपण करतोय त्या व्यक्तीला याबद्दल थोडीसुद्धा भनक लागू नये याची काळजी तुम्ही मात्र घ्यायची आहे. ते तुम्ही तेवढं बघू शकता की कसं काय तुम्हाला कोणत्या टायमिंगला करायचं आहे. त्यानंतर तुमच्या डाव्या हातामध्ये थोडंसं मध घ्या तळहातावरती व सात वेळा आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या म्हणजे तर्जनीच्या बोटाने तुम्ही ते बोट बुडवून त्या बोटाचा स्पर्श आपल्या जिभेला झाला पाहिजे. म्हणजे ते बोट बुडवून आपण त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्या मधाचा स्वाद घ्यायचा. म्हणजेच काय, थोडक्यात मनोमन इंटेन्शन ठेवायचे की या मधाप्रमाणेच ती व्यक्ती माझ्याशी गोड बोलत आहे, माझ्या सगळ्या गोष्टी ती व्यक्ती ऐकत आहे आणि आमचं सगळं चांगलं रिलेशन आहे. तर या प्रकारे तुम्ही बोलायचं आहे. त्यानंतर सात वेळा ही गोष्ट करायची आहे. सात वेळा मधामध्ये बोट बुडवून सात वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये किंवा मातीची पंती वगैरे मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला कापूर घ्यायचा आहे, जरा जास्त प्रमाणात घ्या. कापूर घेतल्यानंतर तळ हातावर जो मध आहे तो तसाच ठेवा, राहिला असेल तर, किंवा मग पुन्हा घ्या हातामध्ये. आणि जी लवंग आहे आपण ठेवल्या होत्या त्या सात लवंगा, त्या देखील तुम्ही तुमच्याजवळ घ्या. त्यातली एक लवंग घ्या, तळ हातातील मधामध्ये त्या लवंगाचा पुढचा भाग म्हणजेच ते फूल त्या मधामध्ये बुडवायचं आहे आणि मग जो कापूर जाळला आहे वाटीमध्ये त्यामध्ये ते आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे पूर्णपणे ती लवंग जळून जाईल अशी तुम्ही त्यामध्ये ती टाकायची आहे. आता असं आपल्याला सात वेळा त्या व्यक्तीचे नाव घेऊन सात लवंगा त्या कापराच्या वडीमध्ये मधामध्ये फूल बुडवून टाकायच्या आहेत. कापराच्या आगीत ती लवंग आपल्याला पूर्णपणे जाळायची आहे. कापराची आग कमी झाली तर अजून कापूर टाकायचा आहे. कापूर टाकत टाकत मग त्यामध्ये हा लवंगा तुम्ही पूर्णपणे जाळा. लवंगाची राख झाली पाहिजे, ही राख आपल्याला लागणार आहे. आणि त्यातली एकदम थोडीशी राख घेऊन तुम्ही त्या व्यक्तीच्या घालणाऱ्या कपड्यावर थोडीशी पुसायची आहे. कपाटातमध्ये जे कपडे आहेत त्याला पुसायची आहे व ती व्यक्ती जिथे झोपते त्या ठिकाणी देखील बेडवर वगैरे उशीला ती राख थोडी पुसायची आहे. आपलं इंटेन्शन चांगलं आहे, त्यामुळे हा उपाय करताना आपल्याला कोणत्याही गोष्टीची मनामध्ये शंका कुशंका बाळगायची नाहीये. तर ती व्यक्ती जर आता लांब असेल असा अनेक जणांचा प्रश्न असणार आहे. व्यक्ती लांब आहे तर त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा आहे, मनामध्ये किंवा समोरासमोर एक दोन मिनटं त्या फोटोमध्ये आपली नजर टिकवून ठेवायची आहे आणि मग ती राख त्या फोटोला वगैरे तुम्ही लावायची आहे. कपाटात वगैरे कपडे असतील तर त्या कपड्यांना तुम्ही लावू शकता. आणि जर लांब आहे फोटोला लावली आहे, हातामध्ये घेऊन त्या व्यक्तीच्या नावाने बाहेर फुंकर मारायची आहे त्या राखेची तुम्ही सात वेळा. हा जो उपाय आहे वेदशास्त्रातील अतिशय प्राचीन उपाय आहे जो तुमच्यासोबत मी आज शेअर केला आहे. जो पण मनुष्य हा उपाय पूर्ण मनोभावे प्रामाणिकपणे योग्य प्रकारे करेल त्याची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचे फ्रेंड्स अँड फॅमिली रिलेटिव्ह असतील ज्यांना याची गरज वाटते जरूर शेअर करा. काय माहिती कळत नकळत एखाद्याची दुवा तुमच्यासाठी, एखाद्याचं ब्लेसिंग तुमच्यासाठी कुठेतरी तुमच्या जीवनामध्ये उपयोगी पडू शकते. म्हणूनच आजचा विषय तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय तुम्ही गुरुवारी व शनिवारी करायचा आहे. एक्केचाळीस दिवस, एक्केचाळीस दिवसामध्ये जेवढे पण गुरुवार व शनिवार तुम्हाला मिळतील तेवढ्या वेळेस हा उपाय तुम्ही करायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.